सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025 अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रलंबित विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करत कामांची गती व गुणवत्ता तपासली. रस्त्यांची दुरुस्ती, पावसाळी पाण्याचा निचरा आणि सांडपाण्याच्या व्यवस्थेचा सखोल आढावा घेऊन गुणवत्तापूर्ण व वेळेत काम करण्याचे कठोर निर्देश त्यांनी संबंधित अभियंते व कंत्राटदारांना दिले. वंटमुरे कॉर्नर रोड, मिरज हा रस्ता रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा असून वारंवार खराब होत असल्याने प्रशासनाने तो कॉन्क्रीट करण्याचा निर्णय घेतला आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून कार्यारंभ आदेश देण्यात आले आहेत. स्फूर्ती चौक ते वृंदावन व्हिला रस्ता दीर्घकाळापासून खराब असलेल्या या रस्त्याच्या ठिकाणी ड्रेनेजचे काम तातडीने पूर्ण करण्याबाबत कार्यकारी अभियंता यांना निर्देश देण्यात आले. ड्रेनेजचे काम संपताच डांबरीकरणाचे काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश बांधकाम, इमारत व रस्ते विभागाला देण्यात आले. लक्ष्मी मंदिर ते भारत सुतगिरणी रस्ता या रस्त्याची स्थिती अत्यंत खराब असून ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम पूर्ण झाले आहे. याचबरोबर MIDC परिसराकडे जाणारी मुख्य पाणीपुरवठा वाहिनी देखील प्रलंबित होती. आयुक्त श्री गांधी यांनी ड्रेनेज आणि पाणीपुरवठा वाहिनी दोन्ही कामे तात्काळ व समन्वयातून पूर्ण करण्याचे आदेश दिले. या पाहणीवेळी शहर अभियंता श्री पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता श्री चिदानंद कुरणे, उपअभियंता श्री महेश मदने, शाखा अभियंते श्री अशोक कुंभार, श्री डी. डी. पवार तसेच संबंधित कंत्राटदार उपस्थित होते.